बोल ना. हा बोल भाई. हे राजपाटाच्या शूटिंगचं काम चालू आहे. राजपाटाचं मूवीचं ओपनिंग चालू आहे ना. ठीक आहे, काय बोल ना. हॅलो, ते नंतर बोलू तुझ्याशी मी थोडा. एक तास हिरोईन घेऊन जा.
आज आपल्या मांगरुळ गावामध्ये आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील साहेब आणि राजश्री ताई यांचे चिरंजीव जय दादा पाटील, जय भाई यांचं मराठी चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण होत आहे. आणि आज या मंगल प्रसंगी आपले सर्वांचे, फक्त मुरबाडचेच नाही तर अंबरनाथ, कल्याण या आपल्या सगळ्या ठाणे जिल्ह्यातील लोकप्रिय आमदार श्री कथोरे साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांची उपस्थिती आपल्यासाठी खूप खूप महत्वाची होती आणि त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले. त्याचबरोबर आमच्या सुलभाताई देखील या कार्यक्रमाला इथे आवर्जून उपस्थित राहिल्या. साहेबांचा आणि ताईंचा आणि उपस्थित इथे जमलेल्या सर्वांचा मांगरुळ गावातर्फे, राजेश पाटील परिवारातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या चित्रपटामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी असणार आहे ती आपले सर्वांचे लाडके हास्य जत्रेचे जज साहेब प्रसाद दादांची असणार आहे. त्याच्याबरोबर वैभव दादा मांगले, नया है वह बोलायचे दिवस संपले आता. आता दादाला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण जग ओळखतंय आणि ज्यांची संपूर्ण भारतामध्ये इन्स्पेक्टर म्हणून ख्याती आहे, एकदम जबरदस्त डेंजर इन्स्पेक्टर, ते आमचे गणेश दादा देखील इथे उपस्थित आहेत. तर या सर्वांचं आमच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करतो. इथे जमलेल्या सर्वांना मला सांगायला आनंद वाटेल की मागच्या महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जिलबी चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटामध्ये प्रसाद ओक दादांची महत्वाची भूमिका होती, स्वप्नील जोशी सरांची महत्वाची भूमिका होती आणि त्याचे जे दिग्दर्शक आहेत ते म्हणजे हा गणेश दादा, बरोबर आहे हो.
आणि हे पण होते.
तर त्यांचे जे दिग्दर्शक आहेत, डायरेक्टर साहेब आहेत, ते आमचे नितीन कांबळे साहेब. नितीन कांबळे साहेब जरा थोडं पुढे या.
पुढे या.
तर नितीन कांबळे साहेब आपल्या या जयदादाच्या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत.
वा वा.
मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो दोन शब्द मार्गदर्शन.
हो नाही नाही तुम्ही आम्ही नेहमी
नाही, तुम्ही सुरुवात करा म्हणजे साहेब.
वारीची भूमिका, वारी नाव आहे चित्रपटाचं.
पण मीच बोलू. वारी या नव्यानं चित्रपटाची निर्मिती होण्यासाठी आजचा जो मुहूर्त आयोजित केलाय त्याचे आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील, राजेश पाटील आणि खास करून ज्यांच्या मार्गदर्शक मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होतोय ते हो, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, स्वतः ज्यांनी निर्मिती करण्याचा नियमित प्रयत्न केलेला आहे, बरेचसे प्रयत्न करून यशस्वी पण झालेले आहेत.
नितीन सर, कॅमेरा कॅमेरा पाठवा आपला मुख.
आणि इथं प्रथमच खऱ्या अर्थाने हा मांगरोळ गावामध्ये मुहूर्त होतो. जयेश पाटील हा होतकरू तरुण, त्याला एका चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी आपण देतात, त्याबद्दल मी या गावाच्या वतीने, आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. हा चित्रपट वारी आमच्या भावनेशी निगडीत असा हा नाव आहे. वारी हा आमच्या ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक वेगळं वैभव आहे. पंढरपूरला जाणारा, आळंदीला जाणारा एक मनात भावना घेऊनच त्या एक चांगल्या पद्धतीने होतात. आणि त्या वारीला आमचे राजेश पाटील अकरा महिने वेगळ्या वारीत असतात, पण बा एक महिना त्यांचा असतो तो त्या वारीसाठी असतो आणि ती वारी एवढी यशस्वी करतात, त्यामुळे हा वारी चित्रपट तुमचा एकदम यशस्वी होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी मनापासून या चित्रपटाला आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर आहोत, हाच तुम्हाला संदेश देतो. नवीन कलाकारांना एक चांगली आपण संधी देता, नवीन कलाकार पुढे येणं ही काळाची गरज आहे. तरुण मुलं मुली आता खूप चांगल्या प्रकारचं कलेमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मनापासून शुभेच्छा देतोय.
अच्छा, चला ये नितीन सर,
सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि याचा मुहूर्त झाला असं मी जाहीर करतो.
एकच एक मिनिट. हा हा ठीक आहे.
ओके,
पुढे.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा फोटो एकदा.
वारी या नावातच संपूर्ण आमच्या महाराष्ट्राचं एक वेगळं वैभव असतंय. पंढरपूर असेल, आळंदी असेल, ज्या ठिकाणी वारी जातात त्या ठिकाणी आमचा ग्रामीण भागातला सर्वसामान्य माणूस सुद्धा पायी वारीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्या नावाने विठुरायाच्या चरणी आज खऱ्या अर्थाने मुहूर्त झाला, मला आनंद वाटला. वारी चित्रपटाची सुरुवात या भागातली दिंडी या मांगरोळ गावातूनच सुरू होत असते.
ती वारी जात असताना आमचे सर्व भाविक त्या ठिकाणी ज्या आनंदाने जातात. आज हा वारी चित्रपटाचा जो मुहूर्त झाला, जयेश पाटीलला तिथल्या आमच्या तरुणाला संधी मिळाली. एक युवा तरुण खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं निश्चितपणे या चित्रपटाच्या मुळे पुढे येण्याची त्याला संधी आमच्या सर्वच निर्मात्यांनी दिलेली आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक कमवेल असा मला विश्वास आहे. वारी नावामुळं निश्चितपणे अजूनही त्याला वैभव मिळेल आणि अजून पुढची त्यांना टप्पा काढायला आनंद वाटेल असा मी मनापासून शुभेच्छा.
Yes, yes.
Nitin थोडासा मागे.